निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत कणकवलीमधील नव्याने आलिशान बांधलेल्या शासकीय विश्रामगृहाला पहिल्याच पावसामध्ये गळती लागली आहे. 2 महिन्यापूर्वी या शासकीय विश्रामगृहाचे उद्घाटन मोठा गाजावाजा करत सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले होते. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेल्या या विश्रामगृहाची अवस्था जर ही असेल तर सिंधुदुर्गमधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांची अशी अवस्था असल्याचा आरोप आमदार Vaibhav Naik यांनी केला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता व भ्रष्टाचार झाला आहे. या संदर्भात मी आमदार म्हणून आवाज उठवणार असून बांधकाम मंत्र्यांना व त्यांच्या अधिकाऱ्यांना या प्रश्नी जाब विचारला जाईल असा इशारा आमदार Vaibhav Naik यांनी दिला. आज सकाळी कणकवलीतील या गळती लागलेल्या शासकीय विश्रामगृहाची पाहणी आमदार Vaibhav Naik यांनी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता के के प्रभू या देखील उपस्थित होत्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यांमार्फत 10 कोटी रुपये खर्च करून रेस्ट हाऊस आता पूर्णपणे पहिल्या पावसामध्ये 2 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं या रेस्ट हाऊसचं मोठ्या धडाक्यात बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते, आणि हे रेस्ट हाऊस आता बंद ठेवण्यात आलंय. का ठेवण्यात आलंय तर त्यामध्ये पाणी गळतंय. 10-10 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या ह्या रेस्ट हाऊसमध्ये पाणी गळतंय. अशा सार्वजनिक बांधकामाची अवस्था sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या कामामध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे 10 कोटी रुपये खर्च करून या रेस्ट हाऊसची आज बंद ठेवण्याची अवस्था आज आलेली आहे. याकडे कोण लक्ष देतील काय? आणि या संदर्भात आम्ही निश्चित आवाज उठवणार आहोत आणि या संदर्भात बांधकाम मंत्र्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन त्यांना जाब विचारणार आहोत.